हाय गाईज, माझं नाव आहे Somnath Tawhare आणि माझ्या एस टी ऑफिशियल यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं मनापासून स्वागत करतो. गाईज, हा माझा पहिलाच व्हिडिओ आहे आणि पहिल्याच व्हिडिओच्या माध्यमातून तुमच्यासाठी काहीतरी एक इन्फॉर्मेशन मी घेऊन येतो आहे, जी की मला शेअर करावीशी वाटली. येता जाता रस्त्याने मला जी गोष्ट दिसली त्याच्याबद्दल मला तुम्हाला शेअर करावंसं वाटलं. म्हटलं चला की एक यूट्यूब माध्यम जर आपल्या हातामध्ये आहे, जर आपण त्याच्यावरती एक चॅनल ओपन केलं तर त्याच्यावरती ही इन्फॉर्मेशन शेअर केली जावी, जेणेकरून काही लोकांचे डोळेसुद्धा उघडले जातील, यासाठी हा व्हिडिओ मी करतो आहे. तर चॅनल माझा नवीन आहे, फार जास्त काही नाही. एक शॉर्ट व्हिडिओ मी माझ्या स्वतःचे कधी टाकले नाही, पण हा माझा फेस टू फेस केला जाणारा पहिलाच व्हिडिओ आहे. तर या फेस टू फेस केल्या जाणाऱ्या पहिल्या व्हिडिओसाठी तुमचा मला सपोर्ट भेटावा ही माझी इच्छा आहे. म्हणून माझ्या चॅनलला सबस्क्राईब करावं, लाईक करावं, शेअर जरूर करावं, कारण ही माहिती खूप महत्त्वाची आहे. जेव्हा मी गावाला जातो, माझं गाव मंचर साईडला निरगुडसर आहे. गावावरून येत असताना सकाळचं जेव्हा सोमवारच्या दिवशी मी सकाळचं ऑफिसला जायचं ना, त्या टायमिंगला ऑफिसला येत असताना मला एक गोष्ट अशी दिसली. चाकणमध्ये सिग्नल पास करत होतो आणि सिग्नल पास करताना एक मूर्खपणा दिसला. थोडक्यात मूर्खपणा तो या गोष्टीसाठीचा होता. एक गाडी मी बघितली आणि त्या गाडीवरती एक बोर्ड लावला होता, एक पोस्टर लावला होता आणि त्या पोस्टरवरती असं लिहिलं होतं, काशी विश्वेश्वर मोक्ष यात्रा. मी म्हटलं काशी विश्वेश्वर मोक्षयात्रा काहीतरी असेल, म्हटलं काय कळलं नाही. पण नंतर कळलं त्या गाडीमध्ये एक शव होता, मयत होता, आपल्या मराठी माणसाचं होतं बरं का. वेगळं बाहेरची कुठली गोष्ट असते तर सांगण्याच्या पली राहतं, पण त्या गाडीमध्ये एक शव होतं. मग मी विचार केला, थोडंसं माहिती काढली. मग ते माहिती काढल्यानंतर मला कळलं का ही गाडी इथून शवयात्रा घेऊन, म्हणजे ती ते प्रेत घेऊन ते काशीला चाललेत. आणि काशीला कशासाठी चालले होते तर ते प्रेत काशीला नेऊन जाळायचं. मला कानावरती असं पडलं की ते प्रेत काशीला नेऊन जाळल्यानंतर त्या प्रे देहाला, त्या प्रेताला, त्या शवाला मोक्षाची प्राप्ती होते असं त्यांचं सांगणं आहे. हा निव्वळ मूर्खपणा लोक का करतात मला याचा अजूनपर्यंत कळलेलं नाही. कुणी सांगितलं या लोकांना की इथला देह काशीला नेऊन जाळला किंवा त्याला अग्नी दिला म्हणजे त्या देहाला मोक्षाची प्राप्ती होते, हे कुठं सांगितलं? ग्रंथाचं अध्ययन तर मी पण करतो, ग्रंथ मी पण वाचतो, मला पण बऱ्यापैकी नॉलेज आहे त्यामधलं. मी संपूर्णतः म्हणजे शंभर टक्के ज्ञानी आहे त्यातला असं अजिबात मला म्हणायचं नाही, पण मला तुम्हाला ती गोष्ट शेअर करावीशी वाटली का ज्या माणसाकडं खूप जास्त असा पैसा येतो ना, ते लोक काय पण करायला तयार होतात. हे कुठाने करायला कोणी सांगितले होते? त्या काशीमधली एक मान्यता सांगतो तुम्हाला. त्या काशी विश्वेश्वराच्या ठिकाणी एक मान्यता प्राप्त केलेली ती म्हणजे अशी, जर एखाद्या माणसाला मोक्षाची प्राप्ती करायची असेल ना तर त्या माणसाला काशीमध्ये मरावं लागतं.
त्याच्यासाठी ना न्या एक प्रमाण सांगतो तुम्हाला. मोक्ष देऊनी उदार काशी होय कीर, परी वेचावे लागे शरीर तिये गावी. काय सांगितलं? काशी मोक्ष देण्यासाठी उदार आहे, पण माणसाला त्या काशीमध्ये मरावं लागतं. दुसरे कुठेकडे मन दुसरं कुठेही मरून त्या माणसाला चालत नाही. काशी विश्वेश्वराच्या त्या ठिकाणीच तर मनुष्य गेला पाहिजे, अशी तिथली मान्यता आहे. आणि जर एखादा माणूस मरणाच्या वेळी असेल किंवा मरणाच्या दारामध्ये असेल ना, तर तिथली लोक काय करतात, तिथल्या काशी विश्वेश्वराला बोलवून घेतात. मरणाऱ्या माणसाच्या कानामध्ये तारक मंत्राचा उपदेश केला, मग तो मनुष्य मेला की मुक्त होतो, ही काशीची मान्यता आहे. पण काशीमध्ये मेल्यानंतरच मुक्त होतो, नीट ऐका. याच्या विरुद्ध जाऊन सांगतो तुम्हाला, जर एखादा मनुष्य जन्मभर जरी काशीत राहिला आणि नेमका मरणाच्या वेळी समजा तो पुण्यामध्ये कुठेतरी फिरायला आलाय, आपल्या पुण्यासारख्या ठिकाणी फिरायला आल्यानंतर फिरता फिरता दुर्दैवाने त्याचं काहीतरी घडलं, अपघाती निधन झालं बाबा, तो इथं मृत्युमुखी पडला, चला ठीक आहे, त्याचं जन्मगाव काशी म्हणून त्याला तिथं नेऊन जाळलं तर काही वावगं होत नाही. पण मनुष्य काशीच्या बाहेर येऊन मेलाय, पुण्यामध्ये मेलाय, त्याला तिथं नेऊन जरी अग्नी दिला ना तरी त्या माणसाला काशी मोक्ष देत नाही. हे आपण डोक्यामध्ये लक्षात ठेवलं पाहिजे, डोक्यात आणलं पाहिजे, आपल्याला कळलं पाहिजे की आपण काय करतोय. मग मला सांगा, ती जर गाडी इथून महाराष्ट्रामधून आपल्या राज्यामधून जर काशीला जात असेल, म्हणजे तो शव एक दोन दिवसासाठी अडकला, ते मयत तुम्हाला तर माहिती आहे का चोवीस तासाच्या वरती त्या देहाला नासायला सुरुवात होते होते वास यायला त्याचा सुरुवात होतो. मग आपण एक प्रकारे काय करतो, आपण त्या देहाची विटंबना करतो, त्या देहाचाच नाश करतोय. हे आपल्या लोकांना का कळत नाही? अरे जननी जन्मभूमीच्च स्वर्गदपी गरीयसी, ज्या मातीमध्ये आपण जिथं जन्माला आलो ती आपली जन्मभूमी आहे, भोग घेतला भोगभूमी आहे, कर्म इथंच आहे कर्मभूमी आहे. मग मेल्यानंतर आपली स्वर्गभूमी, आपली मोक्षभूमी म्हणजे आपली मातीचे, हे आपण लक्षात ठेवलं पाहिजे. आणि आपलं निधन झाल्यानंतर सुद्धा आपलं अग्नी देण्याचं काम हे आपल्याच मातीत झालं पाहिजे, ना की काशी विश्वेश्वराच्या ठिकाणी जाऊन आपण केलं पाहिजे. लक्षात ठेवा. म्हणून जर तुम्ही सुदृढ माणसं असाल तर असल्या कुटाणे करण्याच्या पाठ भानगडीमध्ये तुम्ही अजिबात पडू नका, कारण तुम्हाला ही गोष्ट कळतीये की या गोष्टीमध्ये काही राम नाही आहे. पण काही काही लोक शॉकिंग म्हणून, शॉक म्हणून काय करतात की त्या देहाला काशीच्या ठिकाणी नेऊन जळतात, मोठेपणा दाखवायचं काम करतात. हे करण्याची गरज नाही आहे, कारण तसंही पण तुम्हाला मोक्षाची प्राप्ती भेटणार नाही आहे. जर ग्रंथाने सांगितलंय तर तुमचा एवढा अट्टहास कशासाठी आहे?
मग ह्या गोष्टीबाबत तुम्ही थोडासा विचार करा आणि जे कोणी लोक या गोष्टीच्या बाबत असं काही करताना दिसत असतील किंवा कोणाच्या निदर्शनास आले असतील तर तुमच्या भाषेमधून त्यांना समजवण्याचा प्रयत्न करा. बस मला एवढंच या व्हिडिओच्या माध्यमातून, आणि हा मी बनवलेला पहिलाच व्हिडिओ आहे, या व्हिडिओच्या माध्यमातून मला तुम्हाला सांगण्याचा हा छोटासा प्रयत्न आहे. यातून तुम्हाला ज्यांना कोणाला घ्यायचं असेल ते घेतील, ज्यांना सोडून द्यायचं असेल ते सोडून देतील. महाराष्ट्रामध्ये एक सुंदरसा अशा प्रकारचा वारकरी संप्रदाय, या वारकरी संप्रदायाची जोपासना केली ना, या वारकरी संप्रदायामध्ये एक सांगितलेली गोष्ट सांगतो तुम्हाला, ती म्हणजे अशी, आलिंगन घडे मोक्ष सायुज्यता जोडे. म्हणजे जर माणसाला इथं मोक्षाची प्राप्ती करायची असेल ना तर संतांना नुसतं आलिंगन जरी दिलं किंवा संतांच्या संगतीमध्ये जरी राहिलं ना तरी मोक्षाची प्राप्ती होते. ही आपल्या इकडची मान्यता आहे. मग या मान्यतेला आपण अनुसरून तसं वागलं गेलं पाहिजे आणि हाच ठेवा आपण पुढे चालवायला पाहिजे. काशी मोक्ष देण्यासाठी उदार आहे, पण काशीच्याच भूमीमध्ये तिथं मरावं लागतं, हे डोक्यामध्ये फक्त फिट करा. बस एवढंच मला तुम्हाला सांगायचं आहे. ही इन्फॉर्मेशन जर तुम्हाला आवडली असेल तर माझ्या नवीन असलेल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचवा. Thank you.